नमस्कार, Sangavaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूयात आजची ठळक बातमी.
आज लेण्याद्री ओझरचं दर्शन घेतलंय, कालच दादांनी फॉर्म भरलाय आणि खऱ्या अर्थाने महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्या दर्शन घेण्यासाठी, आपले आशीर्वाद घेण्यासाठी मतदारांचे दादा आले. दादांनी विघ्नहर्त्याला त्या ठिकाणी अभिषेक केले आणि आता लेण्याद्रीच्या प्रांगणामध्ये, कारण पिंपळगाव सिद्धनाथ या ठिकाणी आलेले ह्या पंचकोशीतील सर्व आपल्या मताचे आणि आपल्या मताचं मोल ज्यांना कळतं असे सगळे आपण मतदार दादांच्या स्वागतासाठी आलात. आपल्याला खासदार कसा असावा हे सांगण्यासाठी प्रत्येक सरपंचाने आपली भूमिका मांडली. या मंचावर तालुक्याचे आमदार अतुलजी असतील, त्याचबरोबर आमची महिला आघाडी असेल, या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून संतोष नाना पवार साहेब, सगळे गांधीजी, आपण सगळे या गावच्या माजी सरपंच आजी, त्याचप्रमाणे सुनीताताई बोराडे सुद्धा आज या ठिकाणी आलेले आहेत. आमचे भगवानराव आहेत, दत्ताजी आहेत, सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत आमच्या नगरसेविकाताई आणि सगळे चतुर्थाई सगळेच आहेत. सगळ्यांची नावं घेतली तर बोलण्याची दोन मिनिटं, कारण पुढील गाव वाट पाहतंय, नऊचा दौरा आपण आपल्याला दिला होता, जादा बोलणार नाही. परंतु आपण पाहिलं किती पोट टिकीने या ठिकाणी महाराजांनी आपलं मत मांडलं महाराजासारखं, की आपण कीर्तनकार आहोत, प्रवचनकार आहोत, त्यांनी त्यांची भूमिका मांडली या गावच्या नेतृत्व म्हणून. या ठिकाणी संतोष खंडागळेने आपली भूमिका मांडली. या गावचा एक सदन शेतकरी, शेतकऱ्यांची जाण असणारा, भान असणारा आणि खऱ्या अर्थाने सतत मोबाईलवर कुणाच्याही नादाला लागून कुणालाही तो उत्तर द्यायला सक्षम असणारा, काय वाणी साहेब बरोबर ना, म्हणजे उत्तर बाकीचे गप्पा बसतील, बोलणार नाही, पण उत्तर देईल तो संतोषच देईल, अशी त्याची भूमिका. आम्ही त्याला सांगत बसू बाबा शांत शांत, पण तो काही शांत बसणारा नाही, असा तापता कार्यकर्ता आहे. त्याचबरोबर आमच्या रवीने समाजाचं असलं म्हणून काय झालं, समाजाचं असलं म्हणून काय झालं, योग्य तोच व्यक्तिमत्व या ठिकाणी निवडून गेला पाहिजे ही भूमिका धरून रवीने आपली भूमिका मांडली. कारण मी सरपंच झालो, मी समाजाचा सरपंच, तू समाजाचा म्हणून तुला मागच्या वेळी मी तुझ्यासाठी रात्रीचा दिवस केला, तू आम्हाला काय दिलं, साधी तुझी भेट होत नाही, तुझी तोंड भेट, तुझी डोळा भेट होत नाही आणि तू आमचं एकही काम करत नाही, असं तो पोट टिकीने या ठिकाणी सांगत होता. अष्टविनायक अष्टविनायकाच्या गप्पा कोणी मारायच्या नाही, कारण देशामध्ये मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली दादांना ज्यावेळी दादा या ठिकाणी वीस वर्ष काम करतायत, पंधरा वर्ष नाही वीस वर्ष, पंधरा वर्ष तुम्ही निवडून दिला चार सालापासून, पण त्याच्यानंतर पाच वर्ष जरी तुम्ही निवडून दिला नाही, तुम्ही नटरंग निवडून दिला, पण दादांनी आपली भूमिका तुम्ही नकारला तरी त्यांनी काम केलं. तुम्ही टीव्हीतल्या सिरियलच्या असणाऱ्या नटाला न त्या ठिकाणी निवडून दिला, तुम्हाला माहित नव्हतं की काय आपण चूक करतो आहोत. पण आज सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की असं नेतृत्व आपल्याला भावणारं नाही, आपल्याला पचणारं नाही. आमच्या माता भगिनींना सांगू इच्छिते, उद्या जर तुम्हाला खरंच जिजाऊ व्हायचं असेल तर आपली लेकरं ही समाजामध्ये समाजाच्या हितासाठी उतरली पाहिजे. जसं जिजाऊनी या ठिकाणी या तालुक्याची निवड केली, स्वराज्याचं तोरण बांधणारा शिवबा कसा असावा आणि मावळे कसे गोळा करावे, अठरा पकड जातींना बरोबर घेऊन ज्यांनी या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधणारा सुपुत्र आपल्याला दिला ती जिजाऊ बना. ज्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला खऱ्या अर्थाने शिक्षणाची दारं कवाडं उघडी केली, स्वतः त्रास सोसला आणि आपल्याला या ठिकाणी हा माईक आपल्या हातात त्यांच्यामुळे आला. त्यांनी आपल्याला शिक्षणाची कवाडे उघडून उद्याची माझी माता कशी असावी हे त्यांनी शिकवलं. आणि जर हाच वसा आणि पुढे वारसा चालावा असं वाटत असेल तर एकमेव शिवाजीदादा आढळराव पाटील हेच असे उमेदवार आहेत की ज्यांना जाण आणि भान आहे. त्यांचं कर्तृत्व आपण पाहिलेलं आहे, त्यांचं काम आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येकाने सांगितलं म्हणजे प्रत्येकाला ठाऊक आहे, गल्लीतलं काम करणारा खासदार नसतो, तो दिल्लीत गरजणारा असतो. बाबा रे, तू दिल्लीतच गरज, आम्हाला इथे तुझी गरज
नाही. सर्वसामान्य जनतेला पाहिजे तो पाण्याचा प्रश्न सोडवणारा, तो लाईटीचा प्रश्न सोडवणारा, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवणारा, आरोग्याची समस्या आली तर धावून जाणारा, पोलीस स्टेशनची समस्या आली तर धावून जाणारा, तहसीलची समस्या आली तर धावून जाणारा, भूमी अभिलेखची समस्या आली आली तर धावून जाणारा, स्वतःच्या छाताडावर वार झेलणारा आणि माझ्या शेतकऱ्यांचं संरक्षण करणारा असा जर कोणी खासदार असेल आणि तो खासदार म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. महिलांनो पेटून उठा, आजपासून तुमची सुरुवात झाली. काल फॉर्म भरलाय, आज दादा पहिली सुरुवात तुमच्या आशीर्वाद घेण्यासाठी आले. या ठिकाणी विघ्नहर्त्याचा आशीर्वाद घेतला, लेण्याद्रीचा घेतलाय, शिवछत्रपतीच्या भूमीत आले. शिवछत्रपतीच्या मावळ्यांनो जागे व्हा. या ठिकाणी असणाऱ्या तरुणाईने, ज्येष्ठांनी आणि महिलांनी पेटून उठलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे, पठ्ठ्या तू जरी या तालुक्यातला असला तर पोरग बाप ठरवतो, सुनबाई आणि बाप लेकाला कोणाच्या हातात किल्ल्या द्यायच्या, चार लाख असतील, पाच असतील, पण कर्तबगार बघून त्या कर्तबगाराच्या हातात सांगतो, बाळा तुला कमी पडलं तर चालन, हे कुटुंब तुला सांभाळायचं आहे. आणि ती भूमिका आज तुम्हा सगळ्यांना घ्यायची आहे. सासूबाई म्हणते माझ्या येणाऱ्या लेकी असतील, जावई असतील, बाहेरचे सगळे सोयरे पाहुणे असतील, पण सुनबाई तीन सुना चार सुना आहेत, पण कर्तबगार सून कोण आहे जी स्वतःला नाही राहिलं तर बघत नाही, पण पहिलं येणाऱ्यांचं पुरं करते.
असं जर कर्तबगार नेतृत्व आपल्याला पाहिजे असेल तर ते नेतृत्व म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. आणि म्हणून या देशाच्या पंतप्रधानांनी अनेक संकट जगामध्ये त्यांचा आज बोलबाला आहे. असं पंतप्रधान पंच्याहत्तर वर्ष तुम्ही पाहिली, पंच्याहत्तर वर्षाचा यांचा साठ वर्षाचा कारभार पाहिला, साठ वर्ष तुम्हाला दिली, तुम्ही काय दिवे लावले. आज तुम्ही पाहताय जगाच्या पटलावर आज अमेरिका सुद्धा घाबरते. कुठल्याही कुठल्याही देशाचं भांडण असेल, कुठल्याही देशाचा प्रश्न असेल तर म्हणते मोदी को बोलो, अरे मोदी है तो सब मुमकिन है. आणि म्हणून मोदीजींचे हात बळकट कोण करणार आहे? कोण करणार आहे? कोणाला निवडून दिलं पाहिजे? जोरात बोला, कोणाला निवडून दिलं पाहिजे? आवाज जोराचा पाहिजे महिलांचा. कोणाला निवडून द्यायचंय? आढळराव पाटलांना निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून येणारी तेरा तारीख आणि ज्याने आपली लेकरं बाहेर शिकायला गेलेली अडीच ते तीन हजार लेकरं करोनाच्या काळात इथे आणली, आपल्या कुटुंबातल्या मुंबई असेल, देशात असेल, कुठेही असेल, आपल्या सगळ्यांना जीवनदान देण्याचं काम तुम्हा सगळ्यांनी लस घेतली का नाही घेतली? घेतली ना? मग ती लस देऊन आपलं कुटुंब वाचवण्याचं काम ज्यांनी केलं, ज्यांनी पाच वर्ष अजूनही तुम्हाला मोफत धान्य देण्याचं काम केलं, प्रत्येक शेतकऱ्याची कळ ओपडून त्यालाही जगण्याचा अधिकार आहे हे सांगणारा विमा उतरवण्याचं काम देखील केलं. पाच लाखापर्यंत तुमचा ऑपरेशनाचा खर्च झाला तरी तो माणूस जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, त्या कुटुंबातला प्रमुख जगला पाहिजे. माझी शेतकरी महिला स्वतःची काळजी घेत नाही, ती पण जगली पाहिजे. ही भूमिका घेऊन मुलगा शिकला पाहिजे, शिक्षणाची दारं उघडी केली, शिक्षणासाठी अनेक आणि रेल्वे जेवढ्या सुरू केल्या, आपली लेकरं बाहेर आहेत, आपल्या सुना बाहेर आहेत, लेकी बाहेर आहेत, त्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विमानतळावर देखील उभं केली. आज आपण पाहतोय की कारखाना आपल्या इथे आहे, पण दहा वर्षात एफ आर पी जेव्हा चालू केली मोदीजींनी, केंद्र सरकारने निर्णय घेतला आणि आपण पाहतोय की शेतकऱ्याच्या ऊसाचा भाव पहिला कारखाना ठरवायचा. आता कोण ठरवतोय? या देशाचे पंतप्रधान आणि सभागृहामध्ये बसणारे दादा सारखे ज्यांना तुम्ही नेतृत्व देणार त्याच व्यक्तींना तो अधिकार आहे. अष्टविनायक सारखे रस्ते उभे राहिले. आपण ज्यांनी कोणी वैष्णोदेवी, जे कोणी तीर्थाला जातात, जे कोणी आज अयोध्येला गेलं असेल, गेला की नाही अयोध्येला कोणी काहीतरी गेले असतील ना, चार पाच दहा गेले ना, कसं वाटलं रामाचं मंदिर जे कधी भूतो ना भवित कोणी विचार केला नव्हता की आपण हे मंदिर पाचशे वर्षापासूनच स्वप्न होतं, साकार करण्याची हिंमत दाखवली, करून दाखवला, आधी केलं आणि मग सांगितलं. आणि म्हणून अशा नेतृत्वाला आपल्याला साथ देण्यासाठी शिवाजी दादा आढळराव पाटील यांना तेरा तारखेला भरघोस मताने विजयी करायचं आहे. एक नंबरचं मतदान या जुन्नर मधून झालं पाहिजे. होणार का? जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या परिसरातील बातम्या आणि इतर विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Subscribe करा Sangava. पाहत रहा Sangava.